नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खास ग्रीन कलरच्या रेडीमेड ब्लाउजांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर बघा, सध्या कसं असतं, प्रत्येक साडीमध्ये हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील येत असतं किंवा मग ते रनिंग ब्लाऊज देखील त्यामध्ये असतं. पण आता सध्या ब्लाऊज पीस स्टिच करून घेण्यापेक्षा बऱ्याच जणींचा कल हा रेडीमेड ब्लाउजांकडे असतो, कारण की बऱ्याच साड्या अशा असतात ज्या प्लेन असतात किंवा सिम्पल वर्क वाल्या असतात किंवा प्रिंटेड साड्या असतात, तर त्यावर देखील अशा प्रकारचे हे readymade blouse अतिशय सुंदर असे दिसतात. तर तुम्हाला देखील नक्कीच अशा प्रकारचे ब्लाऊज आवडत असतील. बाजारामध्ये किंवा एखाद्या शॉपमध्ये देखील तुम्हाला बऱ्याच प्रकारचे असे ब्लाऊज अवेलेबल होतील, प्रत्येक कलरमध्ये ते असतात. पण ग्रीन कलरचा हे जे ब्लाउजांचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तर ते ब्लाऊज हे तुमच्या लाईट साड्या तुमच्याकडे असतील, शक्यतो लाईट पिंक किंवा ऑरेंज अशा ज्या असतील तर त्या साड्यांवर अतिशय शोभून दिसतात. म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हे प्रत्येक साडीवर खूप छान दिसतं. बऱ्याच साड्यांमध्ये जरी महागड्या असल्या तरी त्या साड्यांमध्ये हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येत नाही, क्वचितच साड्यांमध्ये येतं. रनिंग ब्लाऊज सध्या जास्त असतात, त्यामुळे असे ब्लाऊज घेण्याकडे सगळ्यांचा कल असतो, म्हणजे जास्त पसंती त्याला असते. त्यामुळे तुम्हाला देखील असेच ब्लाऊज आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. आणि यातले कुठल्याही ब्लाउजांची जी डिझाईन आहे, म्हणजे ब्लाऊज आहेत, तर ते तुमच्याने मिस होणार नाहीत. तर बघा, नक्कीच तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज तुमच्याकडे असायला हवेत, तुम्ही नक्की घ्या. म्हणजे तुमच्या सिम्पल जरी साडी असली तरी देखील त्याला खूप सुंदर लुक येईल आणि तुमचा लुक देखील खूप छान दिसेल. तर नक्की असे ब्लाऊज घ्या. तर चला मग, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.